ते म्हणले. यार भाई, टोकनबाजी का काढने का फिर जान दे, अब क्या करेंगे उसको? आए नाम पे तो फिर ये नहीं करने का, ऐसा विषय अपना.
ना वही सांगा.
हाँ, जान दे फिर, अब ऐसा जमाना एक चीज नहीं लाए.
बोल देल तुमने.
शाना की बोले ले तुमने.
हा, विचारा. किती बोललो?
40ला तिन्ही बिन कमी काय रिकामा आहे करत बसायचं नाही. त्यांच्या मनापासून जाऊ ले व्हिडिओ उसका. पुट्टा आहे का बच्चा आहे का साला?
हे वासरू दिला का शेठ?
हो, आपल्या नावावर आले होते मागच्या हप्त्याला त्यांना एक दिला आपण.
पुढच्या हप्त्याला येल होते ते.
आणि आता पण ते मला फोन करून आले होते, शेठ आम्हाला एक वासरू द्या म्हणे.
पुढच्या हप्त्याला येल होते. असं आहे का?
हा एक न्यायचा का अजून न्यायचं परत?
नाही, बस एक.
एकच न्यायचं ना?
हा घेतला का दादा?
हा, हाच दिला त्यांना 41,000ला. जाऊ द्या, दिला मनापासून द्यायचा होता म्हणून.
असं आहे का?
दत्ता बोला परत पाठवायचं नाही.
पुढच्या हप्त्याला बी एक दिलं होतं ना यांना? पुढच्या हप्त्याला बी एक दिलं होतं ना तुम्हाला?
हो, एक दिला होता. नाव सांगा दत्ता भाऊ तुमचं.
तो
दत्ता धोंडीराम वाकचौरे.
वाघचौरे.
बरं, ते वासरू कसा निघाला दादा?
ते एक नंबर वासरू नाही.
असं आहे का?
हा.
बरं.
बरं, कितीला मागताय ते आज वासरू तुमच्याकडं?
65,000 रुपये.
पुढच्या हप्त्याला 8 दिवसापूर्वी दिला होता तो का?
आता आपल्याकडूनच दिलेला होता, त्यांनी नावावर नेला. आता तेच वासरू 65,000ला मागणी झालेली आहे, परंतु दत्ताभाऊ देणार नाही, आपल्याला माहिती आहे. त्यांनी सांगितलं मी खेळायलाच त्याला झुपणार म्हणजे झुपणार. आणि हेही वासरू त्यांना मनापासून आपण दिलेलं आहे.
बरं.
व्हिडिओ काढलाय का गोऱ्याचा?
काढला ना, काढला ना.
वासराचा व्हिडिओ काढला का?
तो पहिले अगोदरचा 8 दिवसापूर्वी वासरू दिला होता तो सक्सेस निघाला का?
हा, मनापासून तुमची इच्छा आहे ना फुल?
सक्सेस नाही.
बरं.
सक्सेस निघाला. बरं, हेही तसं वासरू निघणार, आपला शब्द आहे तुम्हाला.
आता हे दिला का?
हो, हे दिलं 41.
हे आपला आहे ते.
या दत्ता भाऊ, जरा सोडून सोडून
हे वासूर दिला दादा. पा वासराची क्वालिटी. शेटने दिला 41,000ला.
जोडाचे पुढे या ना,
पुढच्या हप्त्याला येल होते ते, त्यांनाच दिला.
या इकडे या. काढा फोटो, या हो, इकडे या ना, या. बोलायला लावणार नाही.
पा दादा वासरूची क्वालिटी.
काढा फोटो काढा.
जरा.
नाही, ये ना, राहा ना उभा राहा ना, आहे ना तुम्ही, सांग ना त्यांना. पूर्ण व्हिडिओ यायला पाहिजे गोऱ्याचा वासराचा.
झाला का व्यवहार?
हा, झाला.
बर.
विचार त्यांना कितीला घेतला, काय झालं म्हणून.
कितीला घेतला दादा?
41,000.
41,000ला घेतला का? वासरू पटला का तुम्हाला?
मनापासून इच्छा आहे तुमची.
हो, पटलं.
हा,
हो, ठीक. शेटच्या नावावर आले होते का?
हो, आपल्या नावावर आले म्हणून त्यांना आपण मनापासून 4,000 कमी दिलं आज पण. आणि तेव्हाही 41ला द्यायचं होते ते वासरू, पण त्यांना 37ला मनापासून दिलं होतं.
हां. बरं बरं. ठीक.
आता हे वासरू पण 45,000चं होतं, पण 41 आपल्या नावावर आलेले आहे दत्ताभाऊ.
हं. हं.
मागच्या हप्त्याला त्या आले, बोवणी केली, ह्याच टायमाला त्यांना वासरू दिलं होतं.
हां.
तर आपले कमीत कमी 25 वासरू विकले होते.
हो.
त्यांच्या हाताची बोवणी होती आणि आपणही उजव्या हाताने त्यांना बोवणीच्या टायमाला दिलं होतं संध्याकाळचा टाईम. आणि आताही सुद्धा सांगतो का आता आपण यांना दिलेला आहे दत्ताभाऊला, तर आताही सगळे वासरं आपले विकणार म्हणजे विकणार उद्या सकाळी.
बरं बरं. हं. बरं.
हा, एक पण राहणार नाही त्यांच्या आशीर्वादाने. चला, धन्यवाद करतो आपण मनापासून दत्ताभाऊचं. आणि अजून हे परत आलेले आहे, तुमचंही नाव सांगा दादा.
तुमचं नाव सांगा.
हे शुभम वाकचौरे त्यांच्या सोबत आलेले आहे, त्यांचे नातेवाईक येते, म्हणजे भाऊ
बरं बरं.
बंधूचे बंधू.
भाऊचे वाकचौरे म्हणल्यानंतर भाऊबंदकीचे त्यांची.
बरं. असं आहे का?
आता हे वासरू
पूर्ण नाव सांगा तुमचं.
याचं बी नाव शुभमाजी.
त्यांनी, अच्छा, यांचं बी नाव शुभम आहे का? तुमचं नाव पूर्ण सांगा.
दोघांचं नाव शुभम आहे का? ठीक.
तुमचंही शुभम आहे.
दोघाचा शुभम.
अच्छा, दोघं शुभम एकच नावाचे आलेले आहे. आता यांचंही आपण धन्यवाद करतो.
मनापासून.
शुभच होईल सगळं.
आणि यायलाच पाहिजे. आता गाडी आणलेली का स्वतः?
गाडी आहे.